पावसाळ्याच्या दिवसात लसूण सादळतो, त्यामुळे लसूण पटकन सोलला जात नाही. तवा व्यवस्थित गरम होऊ द्यायचा. तवा गरम झाला, लसूण त्यावर टाकायचा. 1 ते 2 मिनिटं लसूण गरम करून घ्यायचा. लसूण पाकळ्यांना तेल लावून तुम्ही भाजू शकता. लसणाला थोडेसे डाग पडले की गॅस बंद करायचा. लसूण थोडासा गार होऊ द्यायचा. लसूण काढून घेते. लसूण थोडा गार झाला की लगेच सोलायला घ्यायचा, पटापट सोलला जातो. साधी सोपी ट्रिक आपण वापरली तर काम पटकन होतं. लसूण सोलायला जास्त वेळ पण लागत नाही.